कोणाचीही हाय खाऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. हा कर्माचा सिद्धांत आहे. ज्याने अनेकांचा तळतळाट घेतलाय आणि त्याचे भोग भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केला गेलेला असतो, तर कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असेल, कोणाची हक्काची प्रॉपर्टी हडपलेली असेल, कोणाला अनिती करायला बळ दिलं असेल, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासघात, गैरफायदा घेतला असेल, ज्याचे उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसत असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जाशक्ती निघते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट असे म्हटले जाते. आणि मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही. सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, काहीही घटना घडू शकतात. आपण किती खरं आहोत आणि किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्या मनालाच माहीत असते. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे, त्याची परतफेड या जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावाच लागतो. राजा धृतराष्ट्राच्या युद्धात 100च्या 100 पुत्र मारले गेले. तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावं? माझ्या संबंध जीवनात मी असं कोणतेही महान पातक केलेले नाही. मी त्याचे परिणामस्वरूप म्हणून सर्वाच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचं दुःख सोसणं माझ्या नशिबी यावं.
तेव्हा भगवान श्रीकृष्णाने राजा धृतराष्ट्राला आपलं पूर्वजन्म पाहण्याची दिव्यदृष्टी राजाला दिली. धृतराष्ट्राने या दिव्यदृष्टीने पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेच पक्षी उडून गेले. मग आगीची झळ लागल्याने बरेच पक्षी आंधळे झाले आणि पक्ष्याची छोटी 101 पक्षी उडू न शकल्याने होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले, तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊन शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीतिभ्रष्ट. आणि हो, महत्त्वाचे म्हणजे शेअर जरूर करा. चांगले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचणे हा सुद्धा एक पुण्याचाच भाग आहे. कदाचित एक कर्म तुमच्या खात्यात.